सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात रात्रभर पावसाची रिमझिम सुरू होती, मात्र आज सकाळपासून पावसानं पूर्णपणे विश्रांती घेतलेली आहे. तसेच गंगापूर धरण पाणलोट क्षेत्रात देखील पावसाचा जोर कमी झालेला असल्यानं गंगापूर धरणातून होणारा पाणी विसर्ग आज कमी करण्यात आलेला आहे. साहजिकच गोदाघाट परिसरातील पाण्याची पातळी त्यामुळे कमी झालेली असल्यानं गोदा घाटावरील जीवनमान पूर्वस्थितीवर आलेलं आहे. पुराचं मोजमाप मानल्या जाणाऱ्या दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत सध्या पाणी आलेलं आहे. दरम्यान आज गुरुवारी नाशिक शहरासह घाटमाथ्यावर ऑरेंज अलर्ट देण्यात आला असल्यानं प्रशासकीय यंत्रणा सतर्क आहे. घाटमाथ्यावर अथवा गंगापूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात जोरदार पाऊस झाल्यास पुन्हा विसर्गात वाढ करण्यात येईल, त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा नाशिकद्वारे जनहितार्थ प्रसारित.